अंजनगाव सुर्जी येथे जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल कार्यशाळा यशस्वी. अंजनगाव सुर्जी, अमरावती जिल्ह्यात जिल्हा परिषद विभागातर्फे जिल्ह्यातील पाण्याचा निचरा, संगोपन व पाण्याचे व्यवस्थापन कसे करावे या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रभर जलदर्पण या संस्थेमार्फत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. हर घर जल मिशन अंतर्गत कार्यक्रम सिद्धेश मंगलम अंजनगाव सुर्जी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी पाणी व्यवस्थापनाची माहितीबद्दल श्री गिरीधर चावरे, श्री अरविंद भगत, सौ रत्नप्रभा काळे, कुमारी कोमल बदरके, कुमारी साक्षी भोंगे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाला अंजनगाव गटविकास अधिकारी यांच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामविकास अधिकारी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. जलजीवन मिशनची कार्यशाळा यशस्वी झाली असून तालुक्यात या कार्यक्रमाबद्दल कौतुक होत आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
या प्रशिक्षणाला अनेक सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका आलेले आहेत. अशातच माझ्यासोबत आमचे तयार सर, मॅडम, आपण कुठून आलेले?
मी धनेगावहून आलेली आहे. माझं नाव दुर्गा मोहन येवले, राहणार धनेगाव, तालुका अंजनगाव सुर्जी अंतर्गत मी अभियान महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियानाअंतर्गत CTC म्हणून कार्यरत आहे. सरांनी आम्हाला परसबागेविषयी खूप चांगलं मार्गदर्शन केलं की आपण पाणी वाचवलं जाते आणि भाजीपाला आपल्या अंगणातच किती चांगला भाजीपाला तयार होऊ शकतो आणि त्याच्यामुळे आरोग्य आपलं किती चांगलं राहील आणि जे कुपोषित मुलं तयार होऊन राहिले, आपण जर घरचा भाजीपाला खाल्ला तर ते कुपोषित मुलांना जो आहार आहे तो चांगला मिळाला तर कुपोषित मुलांची संख्या कमी होणार आहे. आणि पाण्याचं कसं विस्तार करायचं, म्हणजे पाणी कसं वाचवायचं आणि किती पाणी वापरलं गेलं पाहिजे आणि किती पाणी वाचलं गेलं पाहिजे, खूप चांगलं प्रशिक्षण दिलं आम्हाला सरांनी.
म्हणजे याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल.
फायदा होईल, हो.
सरपंच, सदस्य या कार्यक्रमात भाग घेतला.
प्रथमतः आपलं महाराष्ट्र ग्राम दर्पण अमरावतीच्या वतीनं मनापासून स्वागत. जलशक्ती मंत्रालय, भारत सरकार, पाणी व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन, पाणी व स्वच्छता विभाग, जिल्हा परिषद अमरावती, पाणी व स्वच्छता विभाग, पंचायत समिती अंजनगाव सुर्जी, तसंच महाराष्ट्र ग्राम दर्पण अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानं या अंजनगावमध्ये सिद्धेश मंगल कार्यालयामध्ये जवळपास आपण या अंजनगाव सुर्जी तालुक्यातील 25 ग्रामपंचायतींना निमंत्रित केलं होतं आणि प्रति ग्रामपंचायतमधून 5 सदस्य याच्यामध्ये होते प्रशिक्षणार्थी म्हणून. आणि जलजीवन मिशनच्या अनुषंगाने हा या ज्या प्रशिक्षणाचा विषय आहे, या विषयाचं नाव होतं ग्रामस्तरीय पाणी पुरवठा योजनेचे संचालन, देखभाल आणि दुरुस्ती.
प्रामुख्यानं यावर जास्तीत जास्त भर देऊन 2 दिवसामध्ये जवळपास 8 सत्र इथं घेण्यात आले आणि या 8 सत्राच्या माध्यमातून मग त्याच्यामध्ये गटचर्चा असेल, लेक्चर असेल, असे अनेक जे तंत्र आहेत, अनेक तंत्राचा वापर करून या लोकांना प्रशिक्षित करण्यात आलं, जेणेकरून या प्रशिक्षणाचा जो गाभा आहे तो गावात पोहोचेल आणि लोकांची मानसिकता बदलून पुढच्या काळात ते चांगल्या पद्धतीनं आपल्या गावातील योजनेचं देखभाल, दुरुस्ती आणि संचालन करतील. अशा अनुषंगानं आमची ही सगळी टीम जी आहे प्रशिक्षक लोकांची, यांनी इथं मार्गदर्शन केलेलं आहे.
सर, इथं सचिव वगैरे या कार्यक्रमाला सहभाग घेतला सचिव?
ग्रामपंचायत सचिव म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी म्हणतात आता त्याला, तर त्यांचा सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद कालपासून इथं मिळाला. सोबतच पाणी पुरवठा समितीचे जे अध्यक्ष आहेत सरपंच महोदय, हे सुद्धा उपस्थित होते. प्रत्येक ग्रामपंचायतमधून एक अंगणवाडी सेविका, एक आशा ह्या सुद्धा होत्या आणि आमचे जलसुरक्षक आहेत, पुन्हा तुमचे पाणी पुरवठा स्वच्छता समितीचे सदस्य आहेत, या लोकांनी सुद्धा इथं उपस्थिती दर्शवलेली आहे.
सर, कार्यक्रमात
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.